तुला नेट काय, तो हा नेता निवडून आला तरी देत नाही. हे गरीबाचे एखादा शेतकरी आहोत हमारा जर आला ते रूम घेऊन जाईल ना, कारण बनणारा ते राहणार आहे, सही करणारा. दलितांना न्याय पाहिजे ते स्वतःच बनणारा झाला, धनगरांना न्याय पाहिजे ते देणारा झाला. कोणाच्या पाय पडायची गरज आहे का? कायद्याने खेटात ठरवलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला, आपण कायद्याने खेटू, संपला विषय. सोपं. आज आपले पोरं मोटरसायकलवर आले, भगवा रुमाल दिसला म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून 1-1 हजार रुपये दंड दिला, मला आत्ता कळालं. मग ही अन्याय किती दिवस सहन करायचा? याच्यापेक्षा हे करणारेच तुम्ही बना. मराठ्यांच्या कोणी आडवा पडायला लागला त्याचा डायरेक्ट पाय पडायला ना घासा, दुसऱ्या पुढे अजिबात झुकायचं नाही. मराठा वाकून पण मोडत नसतो, बरोबर का? मोडून पण वाकणार नाही. त्याच्यासाठी जाती पुढे नाक घासा, त्याला एकदा समजून सांगा. अरे मग आता होऊ दे ना, मग आता उचिक नसतो, मग इतकं लांब असतो. मग पुरे मराठ्याला समजून सांगू तर मागे सरकत नाही, म्हणून तर आंदोलन चाललंय. मी जर शॉर्टकट म्हणलो आणि जाण घ्या बाबा, तुम्हाला काय ना कसं घ्यायचं आणि काय करायचं, त्यामुळे मी फोडून सांगत असतो सगळं एकदाच. त्यामुळे समजून घ्या, आपणच देणारे बना ना सगळे, काय काम घ्यायचं ते केसी करणार आहेत, उद्या तुम्ही मागे घेणारे बना, ते आरक्षण देणारे ते देत नाहीत, उद्या तुम्ही देणारे म्हणा. ते पोलीस बांधवांवरती अत्याचार अन्याय करायला लागले, तुम्ही नाही होऊन देणारे बना. हे कोणा करा, त्यांना नोकऱ्या मागे ते देणार, तुम्ही नोकऱ्या देणारे बना. मला राजकारणात यायचं नाही, मी स्पष्ट सांगतो, मला त्याच्यात ओढू नका. मी उभाही राहणार नाही आणि निवडणुकीत येणार नाही. फक्त एक खरं, सगळेजण गावात जाऊन निर्णय चांगला घ्या, सगळ्यांना विश्वासात घ्या, महिलांना बोलवा, आपल्या ज्येष्ठ माणसांना बोलवा, मराठ्याच्या घराघरात निरोप द्या, घराघरात सांगित घेत जाणारे जे त्यांना तर सांगितलंय, पण तुम्हाला सांगतो तेही तुम्ही सोशल मीडियावर टाका, आपल्या स्वतःच्या मोबाईलवर टाका. आपण आपल्या गावातल्या मराठ्याचं घर ना घर अमुक अमुक ठिकाणी इतक्या इतक्या वाजता या, आपल्याला चर्चा करायची, कोणी गैरहजर राहू नका. आणि राज्यातही प्रत्येकानं तसंच करा असंही तुम्ही आवाहन करा. राज्यातल्या प्रत्येक गावानं आमच्या गावासारखं करा असं आवाहन करा आणि गावातल्या लोकांना समजून सांगा हे असं असं करायचं म्हणून. आणि घरोघरी जाऊन निमंत्रण द्या, मंदिरातून किंवा कार्यक्रमा ठिकाणून न्या, बिनधास्त सगळ्यांनी घरी जायचं मराठ्याच्या आणि त्यांना मूळ वाटीसारखं आमंत्रण द्या तुमच्या गावातल्या बैठकीचं. एवढी संधी मिळणाऱ्या लेकरांना द्यायची. आणि आता सध्या अशी लाट आहे की सगळ्या जाती एक होऊ शकतात. धनगर बांधवावर अन्याय झालेला आहे, मुस्लिम बांधवावर झालेला आहे, 12 बलुतेदारांवर झालेला आहे. जाऊ द्या, बना तुम्ही देणारे जशी सही करता येईल तशी अंगठे का करेना, हो ना? माईक द्या.